नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, शिवाच्या घरी पोलीस येते आणि तिच्या घरचा दरवाजा जोरजोरात ठोठावू लागते. शिवा, शिवा आहे का? वंदी दरवाजा उघडते आणि बोलते, साहेब तुम्ही इथे? तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, हो आम्हाला शिवानी हवी आहे. आणि हे ऐकून तर वंदीला खूप टेन्शन येतं. ती बोलते, काय शिवानी हवी आहे? पण तिने काय केलं? तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, तुम्हाला कळेलच, तुम्ही शिवाला बोलवा. आणि तेवढ्यातच तिथे शिवा येते. इन्स्पेक्टर बोलतात, शिवा आम्हाला असं कळलंय की तू वस्तीत मारामारी केलीस. तेव्हा शिवा बोलते, हो, कारण ती मुलं आहेत ना, मुलींची छेड काढत होते आणि मी जर त्यांना मारलं नसतं ना तर त्यांना अद्दल घडलीच नसती. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, आम्हाला कळतंय तुझा हेतू चांगला होता आणि आम्ही असताना तुला कायदा हातात घेण्याची काय गरज आहे, आम्ही आहोत ना. तेव्हा शिवा बोलते, सॉरी सर, पुन्हा असं होणार नाही. आणि वंदनाताई तुम्ही अजिबात घाबरू नका, तुमची मुलगी गुणी आहे, फक्त तिची पद्धत जरा चुकीची आहे आणि जोवर शिवा या वस्तीत आहे ना इथे कोणावरतीच अन्याय होणार नाही. असं बोलून पोलीस तिकडून निघून जातात. पण वंदीला मात्र शिवाचा खूप राग आलेला असतो. ती बोलते, शिवा अगं बास कर ना हे सगळं, स्वतःच्या आयुष्याकडे जरा लक्ष दे. उद्या जेव्हा तुला दुसऱ्यांची मदत लागेल ना तेव्हा तुझ्या मदतीला कोणीच येणार नाही, इतकं लक्षात ठेव. ही दुनिया ना फार मतलबी आहे. असं बोलून ही वंदी तिकडून निघून जाते. शिवाला मात्र काय चूक काय बरोबर, कोणाचं ऐकावं कोणाचं नाही ऐकावं काहीच कळत नसतं. आणि तेवढ्यातच तिथे बाई आजी येते आणि बोलते, शिवा वंदीचं म्हणणं जास्त मनाला लावून घेऊ नकोस, तू जे काही करतेस ना ते अगदी योग्य आहे. अगं अन्यायाच्या विरोधात उभं राहिलंच पाहिजे. माझा कैलास सुद्धा अगदी तसाच होता. बाकी कोण तुझ्याबरोबर असो किंवा नसो, ही बाई आजी कायम तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या मनाला येईल ते बिनधास्त कर. शिवा ठीक आहे बोलते आणि गॅरेजमध्ये निघून येते, कारण तिला काय बरोबर आहे काय चुकीचं आहे काहीच कळत नसतं. त्यामुळे ती गॅरेजवर येते आणि पाना गँगला विचारते, पाना गँग तुम्हाला काय वाटतं की मी कोणत्या अवतारात चांगली दिसते, या अशा पॅन्ट शर्टमध्ये का साडीमध्ये? तेव्हा पाना गँग बोलते, हे बघ शिवा, तू ना मनाने चांगली आहेस, त्यामुळे तू वेश कोणताही कर त्याने काहीच फरक पडत नाही. पण तू शिवा ॲज अ माणूस म्हणून खूप चांगली आहेस, सगळ्यांची किती मदत करतेस. आणि तेवढ्यातच तिथे त्या दोन पोरी येतात सकाळच्या, ज्यांची इज्जत शिवाने वाचवलेली असते. त्या पोरी शिवाचं खूप कौतुक करतात, तिला thank you म्हणतात, तिला धन्यवाद करतात. आणि त्यांचं बोलणं ऐकून शिवाच्या मनातून पूर्णपणे डाऊट क्लिअर झालेला असतो की आता ती जशी वागते ते बरोबरच आहे, अन्यायाविरुद्ध उभं राहिलंच पाहिजे. पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, नेहा आणि शिवा हात मिळवणी करतात. तेव्हा शिवा बोलते, नेहा तू फक्त होकार दे आणि बाकीचं सगळं माझ्यावरती सोड, तुला माझ्यावरती विश्वास आहे ना, आता तू फक्त बघच आशू कसा पळत पळत माझ्या पायावरती येतो. आणि पुन्हा मानाने त्या घरामध्ये मला परत घेऊन गेला नाही ना तर शिवा नाव लावणार नाही. आता सीताई आणि कीर्तिताईंना मी कशी अद्दल घडवते फक्त तू बघच, तू फक्त होकार दे.
नेहा घरी जाते, आईला होकार देते. आई जाम खुश होते नेहाची. ती लगेच सीताईकडे येते आणि बोलते, सीते अगं खूप मोठी खुश खबर आहे, नेहाने होकार दिलाय, तुला जे हवं होतं ते अखेर घडलं. असं म्हणतच ती सीताईला घट्टशी मिठी मारते. सीताई तर इतकी खुश होते, ती घरातल्या सगळ्या सदस्यांना एकत्रित करते आणि सगळ्यांना तिचा निर्णय सुनावते. ती बोलते, मी आशू आणि नेहाचं लग्न लावते, कारण नेहाने होकार कळवलाय आणि मला खात्री आहे आशूसुद्धा होकार देईल. भाऊंना तर खूप टेन्शन आलेलं असतं, ते तर डोकंच धरतात. तेव्हा आता शिवाचा नक्की काय प्लॅन आहे हे तर आपल्याला पुढे कळेलच. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.